हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. तर काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ बहिणीनं, स्वयंपाक झाला का बहिणींचा आपल्या? तर भाऊ बहिणीनं, मग आता चाललाय स्वयंपाक. तर मस्तपैकी हो का इकडे डाळीचं कालवण टाकलंय, मटकीची डाळ केली आहे आणि इकडं आता हो काही वांग्या बटाट्याची भाजी टाकते. तर तुम्ही म्हणत असाल की भाज्याच का? तर मम्मीनं बाहेर चुलीवरती चपात्या केलेल्या आहेत त्या. सकाळचा भात आहे उलिसा म्हणल्यानंतर चला म्हणलं आता संध्याकाळचं काही ना काही आपल्याला करून खायला लेकरं बाळ घालून आपल्या येरवाळे पडाव बारा. भाऊ बहिणीनं, आपलं बाळ तर दवाखान्यात आहे, तुम्हाला तर माहिती आहे परिस्थिती जरा नाजूक आहे बाळाची. पण काय नाही, आता भाऊ गेला होता, आजी गेली होती, तर तिथं जाऊन डॉक्टरने त्यांना व्यवस्थित सांगितलं आहे वाटतं, व्यवस्थित म्हणते ती. पण काल जी नाकातून बाळाच्या नळी काढली होती ती आज त्याच्यात परत घातलेले, कारण की एक एक ट्रायल करून बघतात, एक एक त्याच्या शरीरातनं म्हणजे नळी ऑक्सिजनची होती ती काढून बघितली एक दिवस, म्हणजे ट्रायल घेतात ना ती, त्याच्यावर राहते का नाही राहत, म्हणजे ते ऑक्सिजन दिल्यावर नाकात नळी घातल्यावर काढल्यावर त्याच्यावर राहते का नाही कमी जास्त. ये की मग. माहेर आमची जरा लई सैराट झाली भाऊ बहिणी.
कुठे सोडलं?
नीट उभा राहायचा, चपटवेल नाही तर. कालवण करते इथं गॅस आहे, इथं लाड नाही गॅस.
आपण सोडलं.
लाड एकीकडे असतो आणि गॅस एकीकडे असतोय सर. तर मस्त भावा बहिणीनं वांग्याचं आणि बटाट्याचं मिक्स कालवण करते. अगं कशी नाचती, ए तिकडं होऊन नाच, तिकडं होऊन नाच, मी बघते तुला. मला लेकरांचं काय भावा बहिणीनं, लेकरं लय जरा मायरा जरा ना सुट्ट्या मिळायला लागल्या तशा लय शायनिंग मारायला लागली, लय डान्स करायला लागली. शांत बस. बघा मस्त पैकी आता बटाटे टाकते. हाय व्यवस्थित बाळ आपलं.
कोण आहे?
पण विषय असा आहे की जी माझी बहीण आहे ना भावा बहिणीनं, ती जरा टेन्शन घेते व भरपूर.
कोण आहे?
आता किती केलं तर तिच्या पोटचा गोळा आहे आणि टेन्शन आईला असतं भरपूर.
कोण आहे?
आणि तिच्या जर समोर ती लेकरू असतं तर तिला काय वाटलं नसतं. पण विषय असा आहे की लेकरू तिचं ह्याच्यात काय म्हणते ती की जन्मले 8व्या महिन्यामध्ये आणि त्याचं वजन आहे 1 किलो 800 ग्रॅम, 400 ग्रॅम.
कोण आहे?
त्यामुळे भावा बहिणीनं जरा हे वाटतंय हो. तिला जरा जवळ नसल्यामुळे 2 किलो असतं तर जवळ बी म्हणजे असं काचत जास्त दिवस ठेवलं नसतं भावा बहिणीनं. पण आता ते 8व्या महिन्यात जन्माला आल्यामुळं आणि त्यात वजन कमी असल्यामुळं त्याला काचत ठेवण्यात आले. तर का मस्तपैकी कालवण करते. चला जाऊ द्या, दुःखाचा दिवस तर आपल्याकडनं सरळ देवाचरणी बाळूमामाच्या चरणी एकच प्रार्थना आहे तिची की बाळा तिचं व्यवस्थित व्हावं. आणि आम्ही तिच्या देवावरती ती विश्वास ठेवते माझी बहीण, त्या देवाला पण आम्ही पण विनंती करतो, बहिणीचा विश्वास कुठं तोडू देऊ नका. आणि विश्वास आहे देवावरती बाळूमामावरती तिचा, काय होणार नाही बाळाला. आणि आमचा बी तिचा विश्वास बघून आम्हाला पण वाटते. धीर उलटा आम्ही पण देतोय तिला आणि ती आम्हाला देते, म्हणजे एकमेकाला धीर देत राहिले भाऊ बहिणी. त्यात मायरूच्या पप्पाची तब्येत. ए गप ना, ए गप की, शांत बस की. दाव ग ती लेकरं. अगं बहिणीचं पोरगं आहे बारकं आणि ती मोठी पोरगी आहे. बारकं आपलं ते माझं बाळ तिकडे भाऊ बहिणीनं. काय यांना करावं, किती येड्यावानी करते ती, काय करते ती, ह्यांना कळतंय का दोघांना? तिकडे तिथं. तर अशा पद्धतीनं भावा बहिणीनं चालत चाललेलं आहे आपण. बघतोय आपलं कसं कसं होतंय ते. आपलं लवकरात लवकर बाळ घरी नीट होऊन यावं एवढीच अपेक्षा आहे. तर येणारच आहे, वाटत्या दिवसाची लवकरच आपल्याला वेळ बघायला मिळेल. एवढंच एक काळ वाईट असतो, ते म्हणतात ना काळ येतो पण वेळ येत नाही, तशी म्हणल्यासारखं काम असतं ह्या अशा गोष्टीमध्ये. चला भावा बहिणीला, आता आपल्याला पण मायराची परत माझ्या सासूचं मासिक हे आलेलं आहे भावा बहिणीला 30 तारखेला. आपल्याला पण त्या गोष्टी बघावं लागणार आहे त्या. दादा सर साईडला पोरग मध्ये येतंय, ती बाहेर मागं लाईट लागल्यामुळे भावा बहिणी. काय झालंय तुला? काय काय झालंय? काय झालंय? आगाऊपणा करते, वरडायला काय होतंय? कोण साईडला तिकडं पण
नाही.
फटका देऊन लेकरं ऐकतच नाही, तिला कळत नाही मायराला कसलं. अरे गप नाही, शांत बस की, मी व्हिडिओ बनवती. चाललंय तिचा आगाऊपणा बघ की. तास झालं तिला सांगितलेलं ऐकलं नाही. हो हो खूप करते. एकतर लाईट नाही भावा बहिणीनं बाहेर आणि लावलाय कालवा तिनं नुसताच. समर्थ एकदा रडायला लागला, माझा आवाज गेला की मग तिला गप बसत नाही. आजीला पण कुणालाच ऐकत नाही, माझ्यापाशीच पाहिजे असतं. आणि मला जरा चाललंय ना माझं काम. आजीला पण भावा बहिणीला आता वय झाल्यामुळं कामही होत नाही, गुडघंही दुखत्यात, नजर कमजोर झाली. म्हणून भावा बहिणीनं म्हणलं चला मी करते कालवण. तशी मी आल्यापासून मीच कालवणी केलेली ती पण भाकरी सकाळचा समजा स्वयंपाकाला आजीनं बनवलेला. आपल्याला इकडलं पाणी जमत नाही म्हणून भावा बहिणीनं काही झार आणते ते आपल्याला हे झार. त्यामुळं म्हणजे असं बघा, तरी पण नरडं दुखतंय, इतकं दुखतंय की मापाच्या बाहेर घसा बसलाय आणि त्यात भरपूर नरडं दुखतंय. आवाज पण बदलल्यासारखा वाटत असेल तुम्हाला. मस्तपैकी आता हो का कालवणी करते. समधी लेकरं बाळ असतात भाऊ बहिणी जेवायला.
पाणी पाहिजे.
कोणाला पाहिजे त्यात नाही बसत.
आई माऊला.
मी म्हणजे झोप.
आता काय बहिणी आहे त्या भरपूर असा आशीर्वाद देतात श्री स्वामी समर्थ चरणी आपल्याला. ते समज जी काय आहे ना आपलं दुःख, ते समज ज्या देवावरती माझी बहीण विश्वास ठेवते तिनं त्या देवावरती सोडून दिलेला आहे भावा बहिणीनं. आपण जे श्री स्वामी समर्थ महाराजांवर आपला भरपूर विश्वास आहे, तर स्वामी समर्थ महाराज काहीच वाईट होऊ देणार नाही, तर ही तर आपल्याला माहितीच आहे भावा बहिणीनं. त्यामुळं काय भीत नाही, घाबरत नाही. बाळूमामा स्वामी समर्थ महाराजांचंच रूप ती. तर भावा बहिणीनं देवच म्हणलेला आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. किती अडचण आली तर त्याला मागं सारणारच आहे ते देव. त्यामुळं काय घाबरत नाही. तिला म्हणलं जेवण हे करायचं, निवांत राहायचं. काय 10 दिवस आपल्यापाशी बाळ नसणार आहे, 10 दिवसानंतर आपल्यापाशी ते आनंद येणारच आहे ना, असं तिला पण आम्ही सांगतो. उशीर हे करते जेवायला, जेवण हे करत नाही. आणि आता ज्या जन्मलेल्या जन्मलेल्या बाळाची आई, त्या बाळा तिचं बाळ तिच्याजवळ नाही म्हणल्यानंतर भाऊ बहिणी तिला जरा प्रॉब्लेम होतो काही गोष्टींचा. आता बहिणी आपल्या इथं घेत्याला समजून, असा त्रास होतोय तिला थोडाफार.
आई पशी पण गप्प बस नाही अगं.
बाहेर का नाही ती त्याला अंधारामध्ये, अंधारात नेऊ नको ना. आणखी ताव्यावर तो बाबा भरपूर वांगे आहे ते. पातेलं बारक बारकाय भावा बहिणींनी, आणि त्यामध्ये वांगी भरपूर टाकलेली, बटाटे भरपूर टाकले.
मामा म्हणतंय म म्हणतंय.
शिजायचं ही कवा डबल तांब्यावर बाद झाले एवढा.
ए, आमच्या बब्याला पण दाखवा, मम्मी काय करते ती. ए, दाखव की आमच्या बब्याला.
किती मिनिटात झालं?
8, 8.30 मिनिटात.
हो का इकडं मायरूच्या पप्पाला कालवण केलंय भावा बहिणीनं. जेवणच झोपलं होतं, उलीसच खाल्लेलं त्यांनी. आणि परत जी झोपल्या तर दुपारी दुपारी कवा बघा भावा बहिणीनं,
टोपी काढायची ग तू.
2-2.5 वाजता जी झोपलेला आहे ते आणखी उठले नाही तर नुसतं ह्या अंगावर त्या अंगावर भरत्यात, हे करत्यात, उठणार नाही.
अरे काढू दे.
हातपाय धुवा म्हणलं तर धुवायला ते.
टोपे टोपे.
त्यांची बी तब्येत खराब आहे भावा बहिणीनं, अचानकच तब्येत बिघडती त्यांच्या बी. कसलं कसलं त्यांच्या पाठीमागं ग्रह मला काय माहिती, उठलं तर त्यांना वरच येऊ देईना.
कसं वाटतंय मला घालतंय टोपी.
नेमकं काय आहे ती पण समज नाही. आता काय भाऊ बहीण बरेच म्हणतेली, आता ही चावी गळ्यात अडकवली, तिला कळतं का? कसं आहे भावा बहिणीनो, लेकरं बारकी, लेकरं बाळ बारकी आहे ती, आणि बारक्या लेकरांपाशी अशा गोष्टी जर हाती लागल्या तर ही कुठेही फेकून देत असते ती. म्हणून तर भावा बहिणीनं मी गळ्यात अडकून ठेवली. माझ्या जवळ म्हणजे अशी कुठं पडलेली बघितली मी चावी, म्हणून मी हो काय गळ्यात अडकून ठेवली. आता हे मारूस पप्पा उठलं की त्यांना द्यायची.
आपली वस्तू आपण ध्यान ठेवायची असती, कारण की एकदा ना गेली म्हणजे लेकरांच्या हातनं कुठे लेकरांना सांगता येते का इथं गेली तिथे गेली. आता मोठ्या माणसांकडनं एखाद्या वेळेस चुकून राहिलं तरी ध्यानात येत नाही आणि बारक्या लेकरांना तर काही सांगता येणार नाही सांगा. म्हणून आपली वस्तू आपण ध्यान ठेवायची असती, गळ्यात असो नाही तर डोसक्यात असो. होय भाऊ दिदू, छानपैकी असं कालवणी केली, दाखव कशी काय वाटली सांगा कमेंटमध्ये नक्कीच. आणि आपलं व्हिडिओला भावा बहिणीनं कमेंट करा, बघत जावा व्हिडिओ.
भूता बाबा आलाय बाबा.
तुमच्या सपोर्टची गरज तर भरपूर असते, पण काय भाऊ बहीण बघत नाही तर व्हिडिओ नुसतं हे करून जाते, ती वर ढकलून देते.
भूत.
तसं आहे तर बरं का भाऊ बहीण, काय जी भाऊ बहीण आहे ती भरपूर अशी बघते ती, त्यांना ज्यांना आवडतात त्यांना. अशा वेळेला भावा बहिणीला भावा बहिणीची गरज असते बघावं. सर्दी झाली, नरडं दुखतंय. तर चला भावा बहिणी, इथंच थांबती. या सर्वांनी काळजी, बाय बाय.